shrirampur_नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीचे चित्र अखेर स्पष्ट झाले आहे. अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम दिवशी राजकीय घडामोडींना वेग आला असून नगराध्यक्षपदाच्या एक तर नगरसेवक पदाच्या चोवीस उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. यामुळे आता नगराध्यक्षपदासाठी नऊ आणि विविध प्रभागांतून एकशे अठ्ठेचाळीस उमेदवार नशीब आजमावणार असल्याने लढती चुरशीच्या होणार आहेत. या निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा शिवसेनेच्या शिंदे गटाची होत आहे. प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये शिंदे गटाला उमेदवारच न मिळाल्याने मोठी नामुष्की ओढवली आहे. तर दुसरीकडे प्रभाग सतरामध्ये शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवाराने चक्क माघार घेतल्याने पक्षाला जबर धक्का बसला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या प्रकारामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आले आहे. नगराध्यक्षपदाच्या शर्यतीतून अपक्ष उमेदवार पटेल निलोफर यांनी माघार घेतली आहे. त्यामुळे आता नगराध्यक्षपदासाठी नऊ उमेदवार रिंगणात असून भाजपा राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीनिवास बिहाणी, काँग्रेसचे उमेदवार करण ससाणे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेचे अशोक थोरे आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश चित्ते त्यांच्यात काट्याची टक्कर पाहायला मिळणार आहे. प्रभागनिहाय माघार घेणारे उमेदवार. अर्ज माघारीच्या दिवशी अनेक प्रभागांतून धक्कादायक माघारी झाल्या. प्रभाग दहा ब मधून सर्वाधिक चार उमेदवारांनी माघार घेतली आहे. नगराध्यक्षपद पटेल निलोफर अपक्ष. प्रभाग एक अ सोनवणे जनार्दन. प्रभाग दोन ब पठाण जावेद जब्बार. प्रभाग तीन अ ढोकणे सुनीता रामदास. प्रभाग तीन ब शिंदे बाळासाहेब अर्जुन यादव विशाल बिपिनचंद्र. प्रभाग चार अ खान शहरोज मुस्ताफा अब्बास खान. प्रभाग चार ब पंडित रोमा रवींद्र. प्रभाग सहा अ शहा अफरोज फिरोज. प्रभाग सहा ब नरगिस मुक्तार मन्यार. प्रभाग आठ अ शहा ताहेरा मुक्तार. प्रभाग नऊ ब अंभोरे विशाल प्रभाकर. प्रभाग दहा अ पोटे ऋतुजा सुभाष रोकडे पेरुबाई बबन. प्रभाग दहा ब जाधव उकास अण्णासाहेब चव्हाण देवीदास काशीनाथ खिलारी कविता रवींद्र कदम सोमनाथ फक्कड. प्रभाग बारा अ नंदुबाई कडू शेलार. प्रभाग बारा ब छल्लारे शिवानी संजय. प्रभाग तेरा ब माटा विवेक पारसकुमार. प्रभाग चौदा अ साळवे संजू नाना. प्रभाग चौदा ब माटा दीपाली पारसकुमार. प्रभाग पंधरा ब खोसरे वनिता बाबासाहेब. प्रभाग सोळा अ डोखे युवराज सुरेश. प्रभाग सोळा ब जाधव स्वप्नील संजय. प्रभाग सतरा ब कुऱ्हे प्रमोद खंडू. आता माघारीचे सत्र संपले असून प्रचाराचा धुराळा उडणार आहे. श्रीरामपूरकर कोणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.